भारत के सभी राज्यों की खबर, Khabar S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, S N S T व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
वाशिम शहरातील खाजगी व्यापारी संकुल, नगरपरिषदचे व्यापारी संकुल अस्तित्वात आहेत. या दोन प्रकारच्या व्यापारी संकुलाच्या स्वच्छतेच्या बाबत विचार केला असता खाजगी असलेल्या व्यापारी संकुल हे सरस ठरतात, तर दुसरीकडे नगरपरिषद वाशिमच्या अधिकार क्षेत्रात असलेले महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट तथा व्यापारी संकुल हे कचऱ्याच्या विळख्यात पाहावयास मिळत आहे. वास्तविक पाहता शहर स्वच्छ राहावे याकरिता नगरपरिषदने कचरा उचलण्याकरिता भाडेतत्वावर घंटागाड्या सुरू केल्या आहेत. त्याकरिता करोडो रुपये ही खर्च केले जातात, परंतु ज्या उद्देशासाठी करोडो रुपये खर्च केले जात आहेत तो उद्देश साध्य होतो की नाही याची साधी पाहणी नगरपरिषदेच्या संसद संबंधित विभागाकडून केल्या जात नाही, हे प्रत्यक्ष पाहणी केली असता दिसून येते. दुसरीकडे स्वच्छतेच्या बाबतीत नागरिक जागृत होण्याकरिसाठी अनेक योजना राबविल्या जातात, त्यावरही प्रचंड पैसा खर्च केला जातो. असे असेल तरी नागरिक ही स्वच्छतेच्या बाबतीत आपली जबाबदारी काय हे विसरत आहेत. या महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट व्यापारी संकुलात किती दुकाने बांधले आहेत, ते कोणाला कायमस्वरूपी लीज व दिलेले आहे, त्यांच्याकडून कर स्वरूपात वार्षिक किती रक्कम संकलित होते, संकलित झालेल्या रकमेपैकी किती रक्कम या संकुलाच्या विकासासाठी खर्च केल्या जाते, तेही पडताळून पाहणे गरजेचे आहे.